Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यातील दोन देवस्थानला तीर्थक्षेत्र ब वर्ग दर्जा, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेंच्या कामांचं होतंय भरभरून स्वागत. मानखटाव विधानसभा मतदारसंघातील खटाव तालुक्यातील दोन देवस्थान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजनेअंतर्गत ग्रामीण तीर्थक्षेत्र ब वर्ग दर्जा प्राप्त झाला असल्यानं भाविकांमध्ये उत्साह निर्माण झालाय. सिद्धेश्वर कुरोली येथील श्री विठोबा बिरोबा देवस्थान आणि गारळेवाडी, तालुका खटाव येथील श्री सिद्धनाथ देवस्थान या दोन्ही सुप्रसिद्ध देवस्थानला ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून ग्रामविकास विभागाकडून ब वर्ग दर्जा म्हणून मंजुरी देण्यात आली आहे. या दोन्ही देवस्थानला ब वर्ग दर्जा मिळावा म्हणून अनेक पदाधिकारी, मान्यवर व ग्रामस्थांच्या वतीनं मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे सतत कागदपत्रांसह पाठपुरावा करण्यात आला होता. त्या अनुषंगानं आज या दोन्ही देवस्थानला ब वर्ग दर्जा मंजुरी देण्यात आली आहे. सिद्धेश्वर कुरोली येथील विठोबा बिरोबा देवस्थान आणि श्री सिद्धनाथ देवस्थान गारळेवाडी हे सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रासह उत्तर कर्नाटकातून लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. धनगर समाज बांधवांचे कुलदैवत हे मानले जातात. देवस्थान त्यांच्या वार्षिक भाकणुकीसाठी प्रसिद्ध आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.